तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही आपला थंबनेल बघितला असेल मित्रांनो, एकदम खतरनाक आणि कडक असा आपला आज थंबनेल झाला आहे मित्रांनो. असा बॅनर आपण आज क्रिएट केला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण एक बर्थडे बॅनर आज क्रिएट केला आहे मित्रांनो, एकदम सिनेमॅटिक आणि खतरनाक नाही का, बघून असा रावाचा बॅनर बनवला आहे मित्रांनो. तर तो बॅनर कसा तुमच्या फोनमध्ये एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवायचा, काय यूज करायचा, कसा इफेक्ट मारायचा, कोणते पी एन जी वगैरे वापरायची, ते सर्व काही मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. ते सर्व काही कसं वापरायचं ते पण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण सांगितलं आहे मित्रांनो. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ आपला पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की करा मित्रांनो, कारण की आपण दररोज व्हिडिओ तुमच्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो, नाही का. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल झाला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन होऊन जा, कारण की आपल्या व्हिडिओचं जे काय मटेरियल आपण ते टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो. चला मित्रांनो, आपण थोडी वेळ नाही घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो आपण आपल्या पिक्सार्ट ॲप ओपन केलं मित्रांनो. पिक्सार्ट ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता मित्रांनो बॅकग्राऊंड ऑप्शन आहे मित्रांनो. बॅकग्राऊंड ऑप्शन बॅकग्राऊंड आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर इथं व्हाईट कलरचा आपला बॅकग्राऊंड चूज करून घ्यायचा, ॲड करून घ्यायचं मित्रांनो. ॲड केल्यानंतर मी बघू शकता याची साईज आपली छोटी, आपल्या याची साईज मोठी करण्यासाठी मित्रांनो इथं टूलवरती जायचं आहे. टूलवरती गेल्यानंतर क्रॉपवरती जायचं. क्रॉपवरती गेल्यानंतर बघू शकता आपल्या इंस्टाग्रामची साईज इथे आपण इथं घेऊन टाकली. बघू शकता अशा प्रकारे साईज आपली इथं ॲड झाली मित्रांनो. परत साईड ॲड झाली तर आपल्याला एक बॅकग्राऊंड ॲड करण्यासाठी मित्रांनो ॲड फोटो ते क्लिक करायचं, ॲड फोटो ते क्लिक करायचं. जे मित्रांनो जे काही मी तुम्हाला बॅकग्राऊंड दिली आहे मित्रांनो, इथं बॅकग्राऊंड इथं ॲड करून ॲड अशा प्रकारे आपला बॅकग्राऊंड करून घेतला आहे.
है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
अशा प्रकारे बॅकग्राऊंड ॲड झाल्यानंतर मित्रांनो क्लिक करायचं, शेपवरती क्लिक केल्यानंतर आपले एक शेप घेऊन टाकायचं, त्याला सरळ करून घ्यायचं. अशा प्रकारे सरळ केल्यानंतर मित्रांनो याला थोडंसं मोठं करून घेऊ, खालून पण मोठं करून घ्यायची, साईज थोडीशी कमी करून घेऊ, याला थोडंसं नॉर्मल असा राऊंड करून घ्यायचं. राऊंड केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आता इथं आपण याला असा ॲडजस्ट करून घेऊ नाही का. अशा प्रकारे इथं ॲडजस्ट केल्यानंतर अशा प्रकारे इथे याला आपण इथं ॲडजस्ट करू, याला लेअरवर जायचं, याची डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे थोडं खाली घ्यायचं याला, इथं आपण याला ॲड करून घेऊ. ॲड केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे याची परत डुप्लिकेट लेअर करायची आणि डायरेक्ट याच्या वरच्या वरती इथं ॲड करून घ्यायचं नाही का. अशा प्रकारे अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो याचा कलर आपण ब्लॅक करून घेऊ. अशा प्रकारे ब्लॅक करून घ्यायचं. असं ब्लॅक कलर झाल्यानंतर बघू शकता मित्रांनो आपले जे शेप इथं ॲड झाले. परत आपल्या जो मॉडेल आहे त्याचा फोटो ॲड करण्यासाठी ॲड फोटो ते क्लिक करायचं आहे. ॲड फोटो ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे का आपलं पी एन जी दिली आहे मित्रांनो, ती आपली पी एन जी इथे तुम्हाला ॲड करायचं. तुम्ही तुमचा पी एन जी लावू शकता मित्रांनो. मी इथं आपले हिरोची पी एन जी लावली आपले तालापतीची, ती इथं ॲड करून घेतो. अशा प्रकारे अशा प्रकारे ती ॲड करून घ्यायची, सरळ करून घेतो अशा प्रकारे.
बघू अशा प्रकारे इथं पी एन जी आपली इथं ॲड झाली नाही का. ॲड झाल्यानंतर मित्रांनो बेंडिंगवर जायचं आहे मित्रांनो. बेंडिंगवरती गेल्यानंतर मित्रांनो याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन घेतलं बघू शकता मित्रांनो एकदम खतरनाक असा ते इफेक्ट असा कसं तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. आता मी स्क्रीन मला मस्त वाटतं नाही का, स्क्रीन पण मस्त वाटतं आहे, ॲड पण मस्त वाटतं आहे. तुम्ही लाईट इफेक्ट हा इथं लाईटचा इफेक्ट ॲड करून घेतो. लाईट इफेक्ट ॲड केल्यानंतर याला थोडंसं खाली करून टाकू आपण नाही का असं. अशा प्रकारे अशा प्रकारे आपला फोटो पण ॲड झाला. बघू शकता चेहऱ्यावर तसं ते इफेक्ट वगैरे आला नाही का, एकदम मस्त असा खतरनाक असा आपला इफेक्ट वाटतो नाही का मित्रांनो. ते एवढं झाल्यानंतर मित्रांनो परत आपलं जे काय ॲड फोटो ते क्लिक करायचं मित्रांनो. ॲड फोटो ते क्लिक जे काय इफेक्ट दिले मित्रांनो ते इफेक्ट आपण इथं ॲड करू नाही का. इफेक्ट ॲड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इफेक्ट दिले मित्रांनो जायचं त्याच्यावरती आपलं जे काही नेक्स्ट इफेक्ट तो आपण इथं ॲड करू. स्मोकचा इफेक्ट लावणार नाही का, स्मोकचा इफेक्ट लावण्यासाठी बघू शकता अशा प्रकारे आपल्या इथे हा एक स्मोक ॲड झाला. त्याच डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर अशा प्रकारे इथून यायला पण असं फोल्ड करून याला थोडंसं मोठं करून घ्यायचं. बघूया अशा प्रकारे इथं आपला हा दुसरा स्मोक झाला आहे. बघूया अशा प्रकारे स्मोकचे इफेक्ट आपण इथं ॲड केला आहे. त्यानंतर परत ॲड फोटो ते क्लिक करायचं मित्रांनो. परत अजून एक इफेक्ट दिला मित्रांनो, तो पण इफेक्ट एकदा ॲड करून घ्या नाही का, मस्त वाटतो नाही का, एकदम चांगला आपलं जे काय बॅनर एकदम खतरनाक असं बनतं नाही का. इफेक्ट वगैरे दिले ना म्हणजे बघा अशा अशा प्रकारे इफेक्ट आहे आपण आपण इथे इफेक्ट ॲड करून घेतला. बघा अशा प्रकारे आपले इफेक्ट ॲड झालेले आहे मित्रांनो. इफेक्ट ॲड झाल्यानंतर मित्रांनो जे काय आपलं नेक्स्ट प्रोसेस आपण ते करू. आपलं जे काय नाव वगैरे ते इथे ॲड करून नाही का. नाव वगैरे ॲड करायसाठी मित्रांनो बघू अशा प्रकारे आपलं जे नाव आहे ते आपण इथे ॲड करून अशा प्रकारे बघूया. अशा प्रकारे नाव मी बनवलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पण तुमचं नाव एकदम मस्त क्रिएट करू. अशा प्रकारे नाव बनवलं आहे. नाव बनवल्यानंतर मित्रांनो जे काय आपला डायलॉग वगैरे आपला तो डायलॉग इथं आपण ॲड करून नाही का, डायलॉग हॅपी बर्थडेचा नाही का, अशा प्रकारे थोडंसं मोठं करून घ्यायचं. हे पण आपल्या इथं ॲड झालं नाही का. ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपला बॅनर एकदम मस्त आणि खतरनाक असं झालेलं आहे मित्रांनो. ते झाल्यानंतर मित्रांनो परत याच्यावरती क्लिक करायचं ॲड फोटोवरती. ॲड फोटोवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून एक इफेक्ट दिला आहे मित्रांनो. तो इफेक्ट आहे स्पार्कल इफेक्ट नाही का, स्पार्कल म्हणजे आग वगैरेचा इफेक्ट नाही का, तो इफेक्ट दिला तो आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे हा इफेक्ट इथं याला झूम करून घ्यायचं असं मोठ्या प्रकारे. झूम केल्यानंतर याला बेंडिंगमध्ये जायचं. बेंडिंगमध्ये गेल्यानंतर मित्रांनो याला स्क्रीन करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे स्क्रीन मल्टी लाईट लाईट हां आपण इथं लाईट करून गेलो नाही का. लाईट करून घ्यायचं म्हणजे ऑपेसिटी मित्रांनो ऑपेसिटी थोडी कमी करून घ्यायची नाही का, थोडंसं नॉर्मल अशी याची ऑपेसिटी बरीचशी कमी करून घेतली. बघूया अशा प्रकारे आपल्या ऑपेसिटी कमी झाली मित्रांनो. अशा प्रकारे आपला इफेक्ट पण इथं ॲड झाला. बॅनर पण एकदम खतरनाक अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे मित्रांनो नाही का. परत ॲड फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. ॲड फोटोवरती क्लिक केल्यानंतर जे का आपलं ते लोगो वगैरे तो लोगो आपण इथे ॲड करून नाही का आपला जे आपण प्रत्येक व्हिडिओला प्रत्येक आपल्या बॅनरवरती लोगो लावतो मित्रांनो, कारण की तुम्ही पण लावत जा मित्रांनो नाही का. लोगो लावल्यानंतर मित्रांनो जे काही आपले बॅनर कोणी बघ बघतो वगैरे नाही का, त्याला आपल्या जे कॉन्टॅक्ट करायचं आपल्या लोगोवरती नंबर वगैरे असतो नाही का, तो आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतो नाही का. त्या त्या हिशोबाने मी ते आपला लोगो लावतो. आता लोगो आपण इथे ॲड करून घेतो अशा प्रकारे, थोडं छोटं करून घेऊ. अशा प्रकारे इथे लोगो ॲड झाला आहे. आपण एक लोगो इथे ॲड करून घेतो. असं इथे अशा प्रकारे बघू शकता आपलं बॅनर आज आपलं बॅनर एकदम बनलेलं आहे, क्रिएट झालेलं आहे फुल एच डी क्वालिटीमध्ये. अशा प्रकारे याला सेव्ह करण्यासाठी मित्रांनो ड्रॉ टूलमध्ये जायचं. ड्रॉ टूलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो लेअरवरती क्लिक करायचं आहे, आपली जी काही इमेज आहे ती सिलेक्ट करायची आहे, इरेजवर जायचं, इरेजची ब्रशची साईज आहे मित्रांनो त्याला इथे झिरो करून घ्यायची आहे, मायनस वन. फोटोच्या कोपऱ्यात जायचं आहे, झूम करायचं नाही का, झूम करायचं, झूम करायचं. झूम केल्यानंतर तीन डॉटमध्ये जायचं मित्रांनो, इथं सेव्ह इमेजेस सेव्ह. कारण की अशाने काय होतं माहिती आहे का, जे काय आपल्या इमेजची क्वालिटी वगैरे ती मित्रांनो डाऊन होत नाही. फुल इमेज आपल्या एच डी क्वालिटीमध्ये डाउनलोड होते, फुल एच डी क्वालिटीमध्ये बॅनर आपल्याला दिसतं नाही का. आपण साध्या सेव्ह केलं नाही मित्रांनो ते बॅनर आपलं फाटून जातो नाही का, त्याच्यामुळे आपण ह्या क्वालिटीमध्ये सेव्ह करतो. कारण की जे काय आपल्या बॅकग्राऊंडमध्ये फुल एच डी क्वालिटीमध्ये दिसेल सर्व काय नाही का, आणि खतरनाक असं बॅनर दिसेल. बघू शकतो तुम्ही मित्रांनो, बॅनर एकदम खतरनाक झालेला आहे मित्रांनो नाही का. मित्रांनो जर तुम्हाला आपला बॅनर आवडला असेल, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की द्या मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.